गार एकदम. एक डाग नसतो कुठं, दपलेलं नाही, काय नाही, खराब नाही.
हा का?
छातीची सोनोग्राफी होते सगळी.
हा का?
मग हा इकोटेडी
इकोटेडी सँडविच तर लय राहते बरं काही.
बघितलं की आता यार.
सकाळी आम्ही पावभाजी खाऊन गेलतो, माझ्या पोट असं फुगलं डायरेक्ट पावानी. आता पण ते इन्शुरन्स वाले आहे ना खाली, त्यांचे क्लेम करतात ते चाललोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेले नऊ आणि आता चाललोय मी दवाखान्यात. चिखलीत आला मी मंडईमध्ये, थोडं फादरला सफरचंद घेऊ म्हणलं इथून. एक अर्धा किलो घ्यायच्यात बघता, जरा असे कडक नाही पाहिजे बघता, पिवळसर पाहिजे. आ अर्धा किलो घेऊ मग, एक किलो घ्यायचे का?
एक किलो
एक किलो घेऊ. असेच सांगितलं तर आपल्याला. नाही नाही हा ये द्या, नाही ते द्या ना, जे दिलं ते द्या, काय अडचण नाहीये.
हे देऊ का?
कसे रुपये किलो आहे?
दोनशे साठ.
दोन साठ.
हे दोनशे चाळीस.
हा का? नाही ते वाले द्या, चांगले वाले द्या.
फ्रेश माल आहे बघा. गार एकदम. एक डाग नसतो कुठं, दपलेलं नाही, काय नाही, खराब नाही.
हा का? बरं ठीक आहे. नाश्ता केला का नाही?
नाश्ता कुठं वाजता उठलोय, मग आंघोळ केली आणि मग तुला डायरेक्ट तुला संगत.
आताशी उठला का? नाश्ता करू आपण, फादरला द्यायचे फक्त. दवाखान्यात देऊ आणि पुढे नाश्ता करू मग आपण.
हा ओके.
कॅन्टीन मध्ये आलो आम्ही सफरचंद कट करायला आणि एक पानची बॉटल घ्यायला. कॉफी यायची तुला इथं?
पुढं नको रे बाबा, अजिबात नाही.
इथं अजिबात पिऊ नको.
त्यांच्या ते अवतारावरूनच कळतंय की
कसं आहे बालाजी स्टोर?
बालाजी त्याच्यापेक्षा डेंजर आहे.
लय बोर होतं इथं. इथं आले की मला सगळं आठवतंय. मग सँडविच तर लय राहते बरं काही.
बघितलं की आता यार सँडविच खातो
हिंद केसरी सँडविच भेटतं इथं. वाह, छाग आहे कॅन्टीन वाले.
हिंद केस
Two thousand years later.
करू नाश्ता आपण, लांब नको जायला, कृष्णा व्हेज मध्ये करू. हम्म सांग देते अर्धे.
चांगलं आहे का?
हम्म चौदा पंधरा दिवस इथं खाल्ले मी. इथला स्टाफ पण मला ओळखायला लागला रे. मी हा
तर रोज म्हटल्यावर ओळखणार नाही ते.
जेवढ्या दिवस इथं चक्रा मारलेत मी इथं. यो ये हॉटेल, तो कचोरीवाला आणि आतले जेवढे हॉस्पिटलचे स्टाफ आहे का सगळे ओळखतात सगळी.
हा, त्यामुळे ते सिक्युरिटी बरं आहे का
पण चौदा दिवस काय लांबलो होतं इथं.
ओळखीसाठीच का?
<laughs> रोडचं खणलं वाटतं या साईडला. इथं पण पेट्रोलची लाईन आहे राव.
काय बोलतो?
आता बोर्ड तिथं पेट्रोलची लाईन आहे त्या की पेट्रोल डिझेलची. तिथून चालू आहे वाटतं डायरेक्ट आपल्या शाळेपासून माहिती ना, डायरेक्ट गाडोदा पर्यंत अशी गाडतो म्हणजे खालून मयूर यांच्या वावरात. वाजलेले अकरा वाजता एक डॉक्टर येणार आहे आणि मेन डॉक्टर अडवाणी ना ते साडेतीन चार चार महिने येतात, पाच वाजता येतील ते.
तरी आता कुठे
आता एक डॉक्टर त्यानंतर दाखवून घेऊ. मग नाश्ता विष्टा करून आलो आम्ही दोघं. फादरला सफरचंद दिलं आम्ही खायला. हॉस्पिटलमध्ये चाललोय. सोनोग्राफी सगळं कळतं का? छाती स्कॅन केलं
इकोटेडी म्हणजे तुमच्या छातीची सोनोग्राफी होती, छातीची सोनोग्राफी होती सगळी.
काय म्हणणे? हा का इकोटेडी
मग हा इकोटेडी
ते झालं आपलं नॉर्मल आहे सगळं. आणि पहिले रिपोर्ट पण कालचे पण नॉर्मल आहे. आता फक्त मेन डॉक्टरांना दाखवायचे.
Two hours later.
Santosh शेठ कसा आहे दवाखाना?
एकच नंबर दवाखाना आहे.
वैतागतं का नाही लई? मी तर वाईट वाईट टाकलो बाई या दवाखान्याला. फादरवर बसवलं, फादरला बेडवर, जेवण बिवण चारलंय, गोळ्या बिळ्या घेतल्या आणि आता म्हणलं मी कॉफी पिऊन येतो तोवर बाहेर.
दवाखान्यात विषय काय होतो, टाइम जात नाही आणि तिथल्या तिथंच बसायला लागते.
हा.
त्या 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 रूम मध्ये एकदम बसायला लागते, त्या एकदम रूम बारीक,
<laughs> अरे पहिली रूम नाही भेटली ना, त्याला भारी होती. अरे असं वाटतंय कबूतर डालल्या डालल्या ती रूम आहे ती.
खरवड्यात कोंबडे टा डालले का.
<laughs> नाही ना, एक क्लब सँडविच नाही, व्हेज ग्रिल सँडविच आणि कॉफी सांगितली. वाईट लागतंय राव मला तर. झोप झोप आली ती फार. जरा फ्रेश झालं, तोंड धुतलं, थोडं काहीतरी खाऊ. सकाळी आम्ही पावभाजी खाऊन गेलतो, माझ्या पोट असं फुगलं डायरेक्ट पावानी. चांगले पाच पाव खाल्ले तर मी संतोषसाठी पाच पाव खाल्ले. किती खाल्ले?
चार.
चार. पावानी पोट फुगतंय राव. मला पण वाटतंय माझ्या माझी वेळ येणार आहे एखाद्या दिवशी दवाखान्यात. खाय खाणं बंद केलं पाहिजे ना आता, डाईट चालू केला पाहिजे ना व्हेजवाला. वेट कमी करायला पाहिजे. मी जवळपास सदुसष्टला गेलतो, परत ते त्र्याहत्तर गेलो, त्र्याहत्तर किलोला गेलो. आता कारण तेव्हा पॅन्ट पण बसत नाही आता, अशी खूप वाईट कंडिशन आहे माझी.
थार अजून नाही आली फायडोवर, पण गोरखाची फायडोर आली राव. लांबूनच दिसली. कसली हाईट वाढवली, सस्पेन्शन वाढवले वाटतं त्यांनी. हो का? दिसते लय भारी गाडी बा, क्लास पण ऑफ रोडिंगला लय भारी केलं रे. त्याच्यात मॉडिफिकेशन केलेलं आहे बरंच. हम्म, भारी गाडी.
Two thousand years later.
पहिल्या वेळेस रूम लय मोठी होती अहो. आता तर काहीच नाही मोठं, एवढंच फक्त बस. हीच तर पक्का कुठं हवा चालली आहे तीच कळत नाही. हा हिंदकेसरी का नाही एसी? एवढ्या रूमात काय बघायचं रे, लय बोर होतं असं.
L type एल टाईप रूम आहे.
हा एल टाईप रूम फक्त. मला वाटतं ही, अं, सात बाय सात असेल.
हम्म.
हा आता आठ बाय आठ असेल फक्त रूम.
आठ बाय आठ.
पहिले रे मोठी होती रे, पहिले निवांत असायचा कार्यक्रम. आता मला किती वाजलेत? तीन वाजलेत. पाच वाजता डॉक्टर तीन दोन तासांनी, आणि दोन तासांनी मग आपल्याला मग डॉक्टरांना दाखवायचे. आता म्हणतील मग दोन दिवस ठेवा, <laughs> मग रडाई का नाही. <laughs> तीन वाजले ऑलमोस्ट. आता थोडा पाऊस पडलाय ना, नॉर्मल बोललं झालं फक्त. बघा हॉस्पिटलच्या बाहेर आलेलो आहे. मग बेसिकली ना मग चार्जर घर राहिलाय आणि मोबाईलची बॅटरी डाऊन झाली आता, फक्त दहा पर्सेंट आहे माझ्या आता. मी चाललो चार्जर आणा घरी, चार्जर आणायचा आहे आणि चार्ज करू पाहिजे मोबाईल. नंतर मला परत साडेपाच वाजता डॉक्टर येतील, पाच साडेपाचच्या दरम्यान. आता चार्जर घेऊन लगे येऊ मग. संतोष शेट चाललोय. गाडीतलं गरम व्हायला लागलं रे. हा
गरम होतं लय.
हॉस्पिटलमध्ये पण जास्त गरम होतं रे. आता बाहेर आलं तर गार वाटतंय. चार्जर हो हाच माझा. अजून चारच वाजलेत राव. आम्ही पोचलोय हॉस्पिटलमध्ये. वर जायला लागन, डॉक्टर येते ना अजून एक तासानंतर. आता आमचं आहे ना बिलिंग होते ते, ते म्हणले बिलिंगच्या खाली पाठवतात इन्शुरन्सवाल्यांक, आणि इन्शुरन्सवाले पाठवते क्लेमला लगे पुढं. मग थोडा अप्रुव्हलला वेळ लागेल म्हणले, एक अर्धा एक तास. तर म्हणलं आपण काहीतरी खाऊन घेऊ. संतोष शेट आणि मिक्से <laughs> परत आले पुलाव खायला. लास्ट टाइम मी इथं पुलाव खाल्ला होता माहिती का, बाहेर जाते पुलाव.
पुलाव खाऊ आणि मग परत जाऊ. साधारण अजून दोन एक तास लागतील त्याला. मसाला पापडमध्ये काय अं, शेव टाकली का मजा केलाय. मसाला पापड नाही, शेव पापड दिलाय, शेव पापड. <laughs> हे काय मग काय हो, बरोबर शेव टाकून मिळेल.
पापड. पापड दिसानाच येतो.
आता साधारण पाच वाजलेले आहे. आता आपण जे इन्शुरन्सवाले आहे ना खाली, त्यांचे क्लेम करतात ते चाललोय. इथं खाली इन्शुरन्सवाले, त्यांना विचारायचं अप्रुव्हल भेटलं का नाही. अप्रुव्हल नाही भेटलं तर मला कॅश पे करावं लागणार आहे. आता कोणते सगळे रिपोर्ट नॉर्मल आल्यामुळे ना ते म्हणले कदाचित शक्यता कमी भेटायची तुम्हाला अप्रुव्हल. इथं आहे त्यांचं insurance.
Two thousand years later.
आता सात वाजले. आता आमचा डिस्चार्ज झालेला आहे. आता आपण काहीतरी साडे सोळा हजार एकशे नव्वद रुपये पे केले कॅशमध्ये. म्हणजे त्यांना म्हणलं इन्शुरन्सचा क्लेम झाला तर मला रिटर्न कॅश द्या, अदरवाईज नाही झाला तर पेमेंट घ्या म्हणलं. फक्त इन्शुरन्स क्लेम शक्यतो नाही होणार म्हणले, कारण की सगळं रिपोर्ट नॉर्मल आहे. तर बघू, झाला तर ठीक आहे, नाही झाला तर आपल्याला परत पैसे भेटतील.